नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे नव्वद क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती अंबड आवक आली आहे एकोणतीस क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जाते पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये, कमाल दर सात हजार एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये जाते पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव आवक आली आहे एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये जाते पांढरा तूर.